क्षयरोग तसेच इतर आजारांबाबत जनजागृतीसाठी मेळघाट सर्वदूर शिबिरांचे आयोजन करावे. क्षयरोगाची तपासणी करताना रुग्णाकडून घेतलेले नमुने अचूकपणे तपासता यावे यासाठी आवश्यक यंत्रांची संख्या वाढवावी. खासगी रुग्णालयात क्षयरोगाचे निदान झालेल्या रुग्णांची व त्यांच्यावर करण्यात येणाऱ्या उपचाराची माहिती जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना देण्यात बंधनकारक करावे, अशा सूचना खासदार अनिल बोंडे यांनी यावेळी केल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात जिल्हा परिषदेच्या विविध विभागांचा आढावा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी घेतला. बैठकीला माजी आमदार रमेश बुंदिले, माजी महानगरपालिका सभापती तुषार भारतीय, जिल्हाधिकारी पवनीत कौर, महानगरपालिका आयुक्त प्रवीण आष्टीकर, मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पंडा, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदाडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम टेकाळे, डॉक्टर कैलास घोडके, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप रणमले, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर रमेश बनसोड, बालविकास प्रकल्प अधिकारी मंगळ पांचाळ, निवेदिता दिघडे चौधरी आदी उपस्थित होते. दर्यापूर, धारणी, अचलपूर, चिखलदरा, तिवसा, मोर्शी, वरुड व चुरणी या सर्व ग्रामीण भागातील आरोग्य केंद्रात क्षयरोग रुग्णाची तपासणी व निदान करणारी यंत्रे चालू आहेत किंवा नाही याची माहिती तात्काळ सादर करावी. मेळघाटातील आरोग्य विभागातील रिक्त पदे भरण्यासाठी शासन स्तरावर प्रस्ताव तात्काळ सादर करून त्याबाबत पाठपुरावा करावा. जिल्हा परिषदेअंतर्गत येणाऱ्या ग्रामीण रुग्णालय व आरोग्य केंद्रांनी ग्रामीण भागात आरोग्य सुविधा पुरविण्याचे काम प्राधान्याने करावे, अशा सूचना अनिल बोंडे यांनी यावेळी दिल्या. मेळघाटात प्रामुख्याने बालके, महिला व सामान्यांमध्ये आढळणाऱ्या सिकलसेल आजाराबाबत जनजागृती करण्यात यावी. या आजारांचे प्रमाण शोधून काढणे, चाचणी व उपचार करण्याबाबत जनजागृती करण्यात यावी. सिकलसेलचे निदान करणारी किट जास्तीत जास्त प्रमाणात उपलब्ध व्हावी यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा नियोजन समिती किंवा आदिवासी उपाययोजनेतून निधी प्रस्तावित करण्याचे सूचना डॉक्टर अनिल बोंडे यांनी दिल्या. स्वच्छ भारत मिशनचा आढावा घेताना ते म्हणाले, गावात वर्दळीच्या ठिकाणी स्वच्छतागृहाची निर्मिती करण्यात यावी. बचत गटांना मानधन तत्वावर ती स्वच्छतागृहे देखरेखीसाठी सोपविण्यात यावी. या स्वच्छतागृहाच्या निर्मितीसाठी प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना श्री अनिल बोंडे यांनी केल्या. Vidarbha news bureau, Amravati.